त्याच्यामध्ये jaymalhar क्रांती संघटना आपण समाजाकरता, रामोशी बेडर बेरड समाजाकरता आपण स्थापन केली. रामोशी बेडर बेरड समाजाची व्याख्या आणि रामोशी बेडर बेरड समाज काय आहे? रामोशी बेडर बेरड समाज ह्या भारतामध्ये छत्रपतींच्या काळापासून, टिपू सुलतानच्या काळापासून, बहिर्जी नाईक असतील, उमाजी नाईक असतील, बेडर कनाप्पा असतील, सिंदूर लक्ष्मण असतील, एक मोठ्या योद्ध्या घरातली ही रामोशी ही जात आहे. आणि याच्यामध्ये अनेक महापुरुष आले, जन्माला आले, अनेक महापुरुष फासावरती या देशाकरता आणि भारताकरता गेले. पण ह्या समाजाला आजपर्यंत कुणीही न्याय मिळवून दिला नाही, कुणीही कुठलेही आजपर्यंत आमच्या समाजाकडे कुणी पाहिलं नाही. त्यामुळं 2014ला या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी झाले आणि ज्या ज्या एवढ्या स्वातंत्र्यानंतरच्या मागण्या आमच्या होत्या, आमच्या मागण्या माफक होत्या. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक जे देशाच्या हिताकरता, देशाकरता पहिले फासावर जाणारे आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईक होते, त्यांनाही दरोडेखोरांच्या यादीमध्ये होते, त्यांना क्रांतीवीर घोषित केलं नव्हतं. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नाईकांचं स्मारक झालं नव्हतं. ज्या समाजाने ह्या देशाचं, महाराष्ट्राचे जेवढे गडकिल्ले आहेत त्या गडकिल्ल्यांचे सर्व रक्षण करणारा हा समाज आणि ह्या समाजाला उपेक्षित ठेवण्याचा प्रयत्न इथून पाठीमागच्या काळामधले जेवढे जे सरकार होते, जेवढे नेते होते त्यांनी केलं. आदरणीय देवेंद्रजी ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले आणि हा सर्व जे विषय आमचे असतील, मग आरक्षणाचा मुद्दा असेल किंवा रामोशी समाजाच्या आर्थिक विकास महामंडळाचा मुद्दा असेल किंवा त्याच्यामध्ये बाकीचा जे आपल्या आद्यक्रांती राजे उमाजी नायकांचं जयंतीचा मुद्दा असेल, त्याच्यामध्ये अनेक छोट्या छोट्या मागण्या ज्या 15 वर्षा ज्या 75 वर्षापासून होत्या त्या मागण्या आम्ही त्या ठिकाणी मांडल्या आणि त्याच्यामधल्या आरक्षणाचा मुद्दा जर सोडला तर आमच्या सर्व मागण्या साहेबांनी पूर्ण केल्या, असं या ठिकाणी मला आनंदाने सांगावं असं वाटतं. त्याच्यामध्ये आरक्षणाचा मुद्दा जो आहे, रामोशी आणि बेडर आणि बेरड ही जात जी आहे एकच आहे. बेरड जी जात आहे, बेडर जी जात आहे कर्नाटकामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये ते ST मध्ये आहे आणि रामोशी आणि बेरड जात जी आहे ती HJNT मध्ये आहे. तर ते त्यांचा समावेश हो, आमचे त्याच्यावरती अभ्यासक आहेत, गस्ती साहेब त्याच्यावरती बोलणारच आहे. रामोशी समाजाकरता ज्या ज्या मागण्या आपण दिल्या त्या पूर्ण केल्या. याच्यामध्ये महत्वाची जी मागणी आहे ती मागणी आद्य क्रांती राजा उमाजी नायकांच्या नावानं आर्थिक विकास महामंडळ तयार झालं. आत्ताच आमच्या भोई समाजाच्या बांधवांनी सांगितलं की त्या ठिकाणी आमचं महामंडळ झालं पाहिजे किंवा आहे, पण त्याच्यामध्ये सुविधा मिळत नाही. रामोशी समाजाकरता, नाभिक समाजाकरता, वडरी समाजाकरता व लिंगायत समाजाकरता आर्थिक विकास महामंडळ झालं, पण त्या ठिकाणी रामोशी समाज असेल किंवा या सर्व समाजाकरता आता आमचं महामंडळ चालू झालं, 50 कोटी रुपये त्याला भाग भांडवल दिलं, पण 5 कोटी रुपये काहीतरी खाली आले. 70 लाख आम्ही समाज म्हणतो महाराष्ट्रामध्ये, रामोशी समाज, रामोशी बेडर बेरड समाज 70 लाख आम्ही म्हणतो, 50 लाख धरा आणि त्यामध्ये जर 50 लाख लोकांना जर 5 कोटी रुपये जर त्या ठिकाणी आपण दिले तर त्या ठिकाणी कुठलंही म्हणजे आमच्या याच्यामध्ये एक तालुक्याला सुद्धा ती पुरणार नाही, असं या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं. आपल्याला विनंती आहे की आर्थिक विकास महामंडळ झाल्यानंतर मी देवेंद्रजींना भेटलो, त्याच्यानंतर मी सगळ्या त्रुटी त्या ठिकाणी सांगितल्या, त्यांनी त्याच्यावरती सही केली आणि मी 500 कोटी रुपयाची त्याच्यावरती मागणी केली आणि त्याच्यावरती दुसऱ्या मिनिटाला साहेबांनी शेरा करून खाली ती पाठवून दिली. ती मागणी आत्ताच्या आरक्षणाच्या आत आपल्या जे इलेक्शनाच्या आतमध्ये, इलेक्शन लागायच्या आतमध्ये ती मागणी आमची पूर्ण होईल, ती 500 कोटी आम्हाला मिळावे. जे आर्थिक विकास महामंडळ आमच्या समाजाकरता जे दिलेलं आहे त्याच्यामध्ये निकष एवढे खतरनाक आहेत की त्या निकषामध्ये एकाही आतापर्यंत एक महिलेचं सुद्धा त्या ठिकाणी लाख रुपयाचं प्रकरण झालेलं नाही. निकष एवढे डेंजर ठेवलेले आहेत की त्याच्यामध्ये लाख रुपयाचं जर आपण प्रकरण घ्यायला गेलो किंवा आमची महिला त्या ठिकाणी घ्यायला गेली, पुरुष त्या ठिकाणी घ्यायला गेले, 2 जामीनदार त्या ठिकाणी लागतात. 5 लाखाच्या याला त्या ठिकाणी बरेच कागदपत्र आणि 2 जामीन लागतात. 10 लाखाचा आहे, 50 लाखाचा आहे, गाड्यांचा आहे, अनेक ठिकाणी त्या ठिकाणी आहे. पण एकही टक्का म्हणजे 6 महिने झालं साहेब त्याच्यामध्ये आपण महामंडळ आपलं झालं आणि आपण महाराष्ट्रभर फिरून आनंद व्यक्त करतोय. आम्ही तर महाराष्ट्रामध्ये हे महामंडळ झाल्यानंतर धन्यवाद देवेंद्रजी यात्रा मी 2 महिने त्या ठिकाणी केली आणि खरोखर त्या व्यक्तीकरता यात्रा केली, कारण रामोशी समाज लढून मेला काय तरी सुद्धा आम्ही म्हणतो की त्या देवेंद्रजींकरता आम्ही वाटंती करू, कारण आमच्याकरता कुणीच केलं नव्हतं, त्यांनी जे केलेलं आहे ते आम्ही कधीच विसरणार नाही. पण महामंडळ जे आहे याच्यामध्ये आमचे एक म्हणणं असं आहे की मराठी समाजाकरता साहेब महामंडळ आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याच्यामध्ये निकष जे घातलेले आहेत, आर्थिक विकास महामंडळाचे जे निकष आहेत अत्यंत शिथिल निकष आहे. ते मराठी समाजाकरता जे मुद्दे आहेत किंवा जे निकष आहेत, मग लाखाचं जे कर्ज आहे त्यांना थेट कर्ज मिळतं आणि त्याला जामीनदार लागत नाही. आपलं जे लाख रुपयाचं जर कर्ज घ्यायला गेलं तर आपण त्या ठिकाणी आपलं जामीनदार द्यावा लागतो आणि तो कमिटी कलेक्टरची एक कमिटी आहे त्याच्यावरती त्या कमिटीकडे जातं, मग 2 महिन्यांनी त्या कमिटीकडून येणार आणि मग खाली ती बाकीचं ती कमिटी एक कॅन्सल करून डायरेक्ट थेट आयुक्त आणि आम्ही महामंडळ असं असावं आणि त्या याच्यामध्ये ती एक प्रकरण आपलं हे करावं. आम्हाला बाकी याच्यामध्ये विश्लेषण देण्यापेक्षा महामंडळाचा जो मुद्दा आहे सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण हा गोरगरीब समाज आहे.
याच्यामध्ये जर आपल्याला आमची महिला जर रोजची दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करत असेल, तिला जर 1 लाख रुपयाचं जर आपण त्या ठिकाणी कर्ज दिलं तर ती स्वतःच्या पायावरती उभं राहू शकते. पण तिला ही निकष परवडणारे नाही, तिला कुणीही जामीनदार होऊ शकत नाही. त्यामुळं थेट जे काय आहे त्या ठिकाणी व्हावं, तिला जामीनदार घ्यावा नाही. आणि निकष जे आहेत म्हणजे आर्थिक विकास महामंडळ मराठी समाजाचं जे आहे, जो सदन समाज मानला जातो त्या समाजाचे निकष, तेच निकष सगळ्या महामंडळाला लागू करावं असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि ती लवकरात लवकर लागू करावं, कारण महामंडळाच्या याच्यावरती बराचसं समाजाचं हे आहे. याच्यामध्ये तरी सुद्धा आम्ही म्हणतो की त्या देवेंद्रजींकरता आम्ही वाटंती करू, कारण आमच्याकरता कुणीच केलं नव्हतं, त्यांनी जे केलेलं आहे ते आम्ही कधीच विसरणार नाही. पण महामंडळ जे आहे याच्यामध्ये आमचे एक म्हणणं असं आहे की मराठी समाजाकरता साहेब महामंडळ आहे, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळ आहे, त्याच्यामध्ये निकष जे घातलेले आहेत, आर्थिक विकास महामंडळाचे जे निकष आहेत अत्यंत शिथिल निकष आहे. ते मराठी समाजाकरता जे जे मुद्दे आहेत किंवा जे निकष आहेत, मग लाखाचं जे कर्ज आहे त्यांना थेट कर्ज मिळतं आणि त्याला जामीनदार लागत नाही. आपलं जे लाख रुपयाचं जर कर्ज घ्यायला गेलं तर आपण त्या ठिकाणी आपलं जामीनदार द्यावा लागतो आणि तो कमिटी कलेक्टरची एक कमिटी आहे त्याच्यावरती त्या कमिटीकडे जातं, मग 2 महिन्यांनी त्या कमिटीकडून येणार आणि मग खाली ती बाकीचं ती कमिटी एक कॅन्सल करून डायरेक्ट थेट आयुक्त आणि आम्ही महामंडळ असं असावं आणि त्या याच्यामध्ये ती एक प्रकरण आपलं हे करावं. आम्हाला बाकी याच्यामध्ये विश्लेषण देण्यापेक्षा महामंडळाचा जो मुद्दा आहे सगळ्यात महत्त्वाचा आहे, कारण हा गोरगरीब समाज आहे. याच्यामध्ये जर आपल्याला आमची महिला जर रोजची दुसऱ्याच्या बांधाला जाऊन काम करत असेल, तिला जर 1 लाख रुपयाचं जर आपण त्या ठिकाणी कर्ज दिलं तर ती स्वतःच्या पायावरती उभं राहू शकते. पण तिला ही निकष परवडणारे नाही, तिला कुणीही जामीनदार होऊ शकत नाही. त्यामुळं थेट जे काय आहे त्या ठिकाणी व्हावं, तिला जामीनदार घ्यावा नाही. आणि निकष जे आहेत म्हणजे आर्थिक विकास महामंडळ मराठी समाजाचं जे आहे, जो सदन समाज मानला जातो त्या समाजाचे निकष, तेच निकष सगळ्या महामंडळाला लागू करावं असं या ठिकाणी मी आपल्याला सांगतो. आणि ती लवकरात लवकर लागू करावं, कारण महामंडळाच्या याच्यावरती बराचसं समाजाचं हे आहे. याच्यामध्ये आपण महाराष्ट्रामध्ये काम करीत असताना ज्या ज्या वेळेस आपण संघटनेने 2014ला आपण महाराष्ट्रामध्ये काम केलं, त्याच्यानंतर आता पाठीमागच्या याच्यामध्ये काम केलं, खासदारकीच्या इलेक्शनला आपण घटक पक्ष म्हणून आपल्याला भारतीय जनता पार्टी महायुतीमध्ये घेतलं, महाराष्ट्रभर आपण काम केलं. अतिशय चांगल्या पद्धतीने हा समाज काम करतोय सर. रामोशी बेडर बेरड समाज हा असा समाज आहे की हा शब्दाला जागणार आहे. आमच्याकडे काही नाही, आमच्या पूर्वजांनी सर, हमारे जो पूर्वज थे उनका एक ही मतलब हमको धन देके गए, हमको कुछ बाकी नहीं देके गए, धन देके एक ही गए है. जे जिस आदमी ने या जिस पक्ष ने हमारे लिए किया है उसके लिए जान भी देना पड़े तो हम दे सकते हैं, ऐसे हमारी जात है.
जबान के ऊपर हमारा सब चलता है. हमको जबान दी थी फडणवीस साहब ने, तो वो जबान उन्होंने पूरी की है. अभी हमारी बारी है. महाराष्ट्र में एक ऐसा ये समाज है, ये दूसरे स्टेज पे कौन सा नेता दिखेगा नहीं, कौन सा आदमी दिखेगा नहीं. एक भारतीय जनता पार्टी महायुति के स्टेज पे पूरा समाज दिखेगा. एक भी एक टक्का भी किधर जाते नहीं. ये मेरी जबान नहीं, आप पता कर सकते हैं. और ये जो है ये सत्य है. बाकी का जो आरक्षण का मुद्दा है या बाकी का जो है ये है. अभी महाराष्ट्र में घूम के, पूरा महाराष्ट्र में जाके मैं 40 मतदार संघ, मैं पूरा महाराष्ट्र में समाज है, लेकिन 40 मतदार संघ ऐसे है कि जो 20,000, 25,000, 30,000, 35,000, 40,000, 10,000 ऐसे 40 मतदार संघ है. वो 40 मतदार संघ में जो रामोशी समाज जिसके बाजू से, जिस एमएलए के बाजू से रहेगा, वो जीत के आएगा. ये आपके इसमें ये करते हैं. आपको पूरा सर्वे और वो सब देने के लिए बोला था मैंने सुधीर कि सर्वे थे. अब पूरा सर्वे किया है, 40 मतदार संघ का सर्वे किया है, उसमें पूरा डिटेल आपको दिया है. पिछले बार कौन लड़ा था, कौन जीता था, कौन कितने वोट से गिरा था और उधर रामोशी समाज का कितना वोट है, तो ये पूरा अपन उधर ये किया है. तो ये 40 मतदार संघ ऐसे है कि जिधर रामोशी समाज का वोटिंग जाएगा, उधर वो एमएलए जीतेगा. हमारी जो मांग है, जो मांग आपने के सामने हम सब रखे, हमारी दूसरी जो सर, हमारी दूसरी जो मांग है, हमारे जो छोटे छोटे मांग है, मतलब ये महामंडल हो गया. अभी जो हमारी यूपीसी एमपीसी जो बच्चे का जो पढ़ाई करते हैं, तो मुंबई में आके या पुणे में आके रहने के लिए उनको जगह नहीं रहती. इसके लिए पढ़ाई कम होती है, तो इसके लिए उनका बहुत बड़ा नुकसान होता है. तो इसके लिए अपन वो जो बाकी के जैसे समाज के लिए अपन करते हैं, तो वैसा रामोशी बेडर बेरड समाज के लिए आप करें, ऐसी मैं विनती करता हूँ. हर डिस्ट्रिक्ट में जिधर जिधर मतलब रामोशी समाज ज्यादा है, वो हर डिस्ट्रिक्ट में एक वसतिगृह जो अपना स्कूल है वो हो जाए उधर और वसतिगृह हो जाए और हमारे जो जमात को पूरा मतलब उसका लाभ मिले, ऐसी मैं विनती करता हूँ. मैं बाकी का जो ये आगे जाने वाला, मतलब ये जो आरक्षण का इसका मुद्दा आगे जाएगा, लेकिन ये जो है महामंडल का और इसका जो है ये आपको मतलब ये 10 दिन में या 4 दिन में अपने हाथ में है, सावे साहब के हाथ में, इसका आप करें और 500 करोड़ रुपए का जो निधि देने का है वो दिया तो समाज के उधर अपना बहुत बड़ा मैसेज जाएगा और महाराष्ट्र का जो जो भी 1 टक्का भी बाजू जाने वाला समाज नहीं, वो बहुत खुश हो जाएगा और समाज का एक अलग मैसेज जाएगा. ये मेरी विनती है. सर, महाराष्ट्र में एक लास्ट मुद्दा मैं आपको ये करता है कि अभी ये 2-3 महीने में ऐसा हो गया कि महाराष्ट्र में मैं जनसंवाद यात्रा 7 सितंबर को चालू की है. अभी सोलापुर डिस्ट्रिक्ट मेरा पूरा हो गया, जिधर जिधर 40 मतदार संघ है उधर जाके मैंने पूरा काम किया है, तो उधर अपना हजारों लोग उधर है. तो अभी बीच में मैंने पूरा डिस्ट्रिक्ट का एक मेळावा लगाया उधर टेंभुर्णी में और उसमें सावे साहब को दो बार मैंने मिला, मैं मिला और उनको तारीख ली. उन्होंने भी खुश होकर तारीख दी. 8-9 हजार लोग उधर अपन जमा कर रहे हैं. अभी 30 तारीख को ये है और 30 तारीख को अभी मेरे को रात को फोन आया कि मैं मेरे कैबिनेट मीटिंग है और मैं आ नहीं सकता. सर, अभी पूरा मैसेज डिस्ट्रिक्ट में किया जा चुका है, पूरा ये होगा, समाज नाराज हो जाएगा, तो आप इसके ऊपर थोड़ा ये करके.